मित्रांनो, आपण नेहमी आपल्या आयुष्याबद्दल तक्रार करतो. नशीब साथ देत नाही, परिस्थिती प्रतिकूल आहे, नोकरी मिळत नाही, घराची जबाबदारी खूप आहे, अशा हजारो कारणाने आपण आयुष्याला दोष देतो. पण खरंच आयुष्याशी लढायचं असेल तर कारण नव्हे, ध्येय लागतं. हे ध्येय म्हणजे आपलं नेमकं काय असतं ते सध्या सोशल मीडियावर व्हायरल होणारा एका अनोळखी माणसाचा व्हिडिओ जिवंत उदाहरणच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळत आहे. या व्हिडिओमध्ये दिसणारी व्यक्ती तुम्हाला थक्क करून सोडेल, कारण त्याला एक हात नाही तरीही तो मजुरी करताना दिसतोय. मोठ्या मोठ्या बादल्या डोक्यावर घेऊन तो ज्या जोशात काम करतोय ते पाहून तुमचं मन विचारेल, हे शक्य कसं आहे? एका क्षणी तुम्हालाही वाटेल की हा माणूस त्याच्या कृती आणि कामातून संपूर्ण जगाला आणि समाजाचा आरसा दाखवतोय. कारण आपण छोट्या छोट्या त्रासाने, प्रसंगातूनही खचतो, पण तो तो तर आपल्या अपंगत्वाला ताकद बनवून जगाला प्रेरणा देतोय. सध्या सोशल मीडियावर हा व्हिडिओ धुमाकूळ घालत आहे. पाहणाऱ्यांच्या अंगावर काटा आणणारा हा व्हिडिओ आता प्रत्येक माणसाला उत्तर देतोय, जे नेहमी आपल्या आयुष्याबद्दल तक्रारी करत असतात. आज त्यांचा हा व्हिडिओ पाहून लाखो लोकांची मती गुंग झाली आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्याही आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन कायमचा बदलून जाणार आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामच्या नॉटी वर्ल्ड या अकाउंटहून शेअर करण्यात आला आहे. लाखो लोकांनी तो पाहिला आहे, हजारोंनी त्याला लाईक केला आहे. नेटकऱ्यांनी या युवकाच्या जिद्दीला दाद दिली आहे. एका युजरने लिहिलं आहे, परिस्थिती कितीही प्रतिकूल असो, जर मेहनत करण्याची जिद्द असेल तर कोणताही अडथळा रोखू शकत नाही. तर दुसऱ्याने म्हटलं आहे, शारीरिक कमतरता कधीही कमजोरी नसते, खरी शक्ती मनात आणि आत्म्यात दडलेली असते. मित्रांनो, आपली काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. मित्रांनो, धन्यवाद.